आणि करुणा मुंढेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती त्याचं नाव सुद्धा मला आहे परंतु ते बाहेर मी सांगणार नाही एस पींना सांगेल अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्रीवाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे नमस्ते मी करुणा धनंजय मुंडे सुरेश दस भाऊंना मी खूप खूप धन्यवाद करते हात झोडून हृदयापासून मी त्यांचा आभार मानते जे त्यांनी मला न्याय दिला आणि आज ज्या माझ्यावरती गेले तीन वर्षपासून अन्याय चालू आहे त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिला त्याच्यासाठी मी त्यांच्या लाख लाख आभार मानते आणि भाऊ तुम्ही मला टाईम द्या माझ्याकडे खूप काय पुरावे आहे जे आपल्याला जड तक पोहोचायचं आहे ते तुम्ही खरं सांगताय की आपल्याला जडपर्यंत पोहोचायचा आहे तो तुम्ही मला टाईम द्या वेळ द्या मी सगळे पुरावे घेऊन तुमच्याकडे येते आणि तुम्ही जड तक पोहोचा हे जे मध्ये गुंडशाही दंडपशाही हुकुमशाही खुने नाय खेळ चालू आहे त्याचा तुम्ही पर्दाफाश करा आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकणे से लेकर आज कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्यासोबत जो मारहाण केली आहे पर्यंत आज गेले तीन वर्ष बीडमध्ये माझ्यावरती कित्ते अन्याय अत्याचार चालू आहे सगळे पुरावे सहित आणि जे लोकांची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे सगळी मी तुम्हाला देणार आहे तुम्ही मला वेळ द्या धन्यवाद